नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे kalyanला. kalyanला आलेले आहे मी फुलं घ्यायला आमच्या बाप्पासाठी आणि आता इथं आलेलीच आहे, तर मग हा पण तुम्हाला मार्केट एक्सप्लोर करून दाखवते. गणपती बाप्पाच्या आगमनाला चार दिवस आहेत आणि चार दिवस आधीच मी ते फुल घ्यायला फुलं घ्यायला आले, कारण एक दोन दिवसामध्ये फुलं अजून महाग होतील आणि थोडं मला बाकीची पण इतर कामं आहे, त्याच्यामुळे मी जरा लवकरच येते फुलं घ्यायला. आता आज फुलं घेऊन हार वगैरे करून ठेवीन आणि त्याच्यानंतर बाकीचे इतर कामं पण करेन. तर इथे इथलं लोकेशन तुम्हाला सांगते. kalyan स्टेशन आले तर kalyan स्टेशनवरून रिक्षा पकडून तुम्ही डायरेक्ट इथे या स्टेशन डायरेक्ट kalyan वेस्टला येऊन डायरेक्ट इथे तुम्ही kalyanच्या एफ एम सी मार्केटला येऊ शकता. एफ एम सी मार्केटला हा सगळा फुलांचा मार्केट आहे. बाजूला तिकडे सगळं बाकीची पण काही वस्तू मिळतात, म्हणजे बाकी भाज्या बाजूला तिकडे बाजूला भाज्यांचा, फळांचा असा सगळा मोठा मार्केट आहे. पण आपल्याला इथे भाजी फुलं बघायची आहेत आज, फुलांचं मार्केट एक्सप्लोर करायचं आहे, त्याच्यामुळे फक्त आज फुलंच दाखवते. तर बघू शकता समोर इथे हा सर्वोदय मॉल आहे. सर्वोदय मॉलच्या समोरच इथे ऑपोजिटला हा आपला फुलांचा मार्केट आहे. बघू शकता इथे सगळे फुलवाले हे सगळे बाहेर बसलेत, गजरेवाले वगैरे, हारवाले, पानं फुलं सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. समोर इकडे सगळे हारवाले आहेत. ॲक्च्युली इथे अजून एक मोठा आतमध्ये पण मार्केट होतो, बंद झाला आता, सगळं मार्केट या साईडला आहे. तर बघूया काय आता रेट आहेत. ते गजरेवाले आहेत. कसे गजरे?
पन्नास का पाच मा
पन्नासला पाच. अरे वा, मस्त. मोगरा स्वस्त वाटतं. हा स्वस्त आहे का मोगरा? अच्छा, इकडे बघू शकता सगळ्या गजरेवाल्या आपल्या ताई बसल्यात, मावशा सगळे गजरेवाले आहेत इकडे. आणि पानं, जेवढी पानं वगैरे मिळतात पूजेसाठी, जे जे पानं लागतात ते सगळी पानं इकडे मिळतात, बघू शकता. कशी फुले मावशी?
दहाचे पाच.
दहाचे पाच. आणि दुर्वेची कशी जुडी आहे? दुर्वा जुडा कशी?
दुर्वा दहा रुपये.
दुर्वेची जुडी आहे दहा रुपये. आणि ती वीस रुपये दाखव. हे वीस रुपयाला आहे, थोडी मोठी आहे. आणि खायची पानं कशी आहेत?
दहा रुपयाचे बारा, वीसला पंचवीस.
वीसला पंचवीस पानं आहेत, दहा रुपयाचे बारा पानं आहेत. सगळे बघा आंब्याचे टांगळे वगैरे, आंब्याची पानं वगैरे सगळं मिळतील. फुलं आहेत कमळाची. इकडे सगळे बाहेर सगळे हारवाले, पानवाले आणि गजरेवाले हे सगळे बसतात. आणि फुलं जी आहेत सुट्टी फुलं, तर ती सगळे आतमध्ये मिळतील. दाखवते तुम्हाला, बघू शकता. कशी शेवंती? पन्नास रुपये पाव. आणि अष्टर ऐंशी रुपये पाव. एकशे वीस रुपये किलो. महाग आहेत का फुलं आज?
हो, मागे ताई, माल नाही राहिला आता. आता दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे असे फुलं होतील.
एवढे महाग होणार आहेत गणपतीला? दोनशे, अडीचशे, तीनशे.
फुलं महाग होणार आहेत गणपतीमध्ये. <laughs> आतमध्ये बघूया, कारण पुढे थोडी फळ फुलं महागच असतात. कशी मावशी फुलं? शंभर रुपये किलो, सत्तर रुपये किलो. अच्छा, कसं? एकशे वीस रुपये किलो. बापरे, आज महाग आहे भरपूर. फुलं महाग आहेत आणि गणपती अजून बोलते महाग होणार आहेत. स्टॉक कमी झाले फुलांचा. कशी फुलं? चाळीस. चाळीस रुपये किलो आहेत. आतमध्ये जसे असेल तर थोडी स्वस्त होतील फुलं. हे कसे आहेत? गोंडा कसा आहे? साठ रुपये किलो. आणि हा लाल ऑरेंज शंभर रुपये किलो. बाबो, कैसे शेवंती? साठ रुपये किती पाव. गुलाब कसा आहे? अस्सी रुपये किलो. गोंडा कसा आहे? सत्तर रुपये किलो. हा सत्तर रुपये किलो आहे, ऐंशी रुपये किलो आहे. आणि हा कसा आहे? सत्तर ऐंशी. फुलं आज खूप महाग आहेत. बापरे, कसे काय हार करायचे एवढे किलो. इकडे बघूया काय रेट आहे. कसं आहे? एकशे वीस रुपये किलो. आणि ते शंभर. इकडे सगळे शोची फुलं आहेत. हे पॅकेट डेकोरेशनची फुलं आहेत सगळी. कशी आहे पॅकेट? हा पाचशे रुपयाला. आणि हा शंभर. सगळी पानं वगैरे आहेत. कशी? पचास का पाव. कैसे गोंडा? साठ रुपये. याला हा शंभर. इकडे साठ रुपये किलोने भेटले जेमतेम. अख्खा मार्केट फिरल्यानंतर थोडे बहुत आहेत स्वस्त. स्वस्त नाहीच आहेत फुलं. हे कसे फुलं? पचास रुपये पाव. हे कसे आहेत? हे बी पचास पाव. कशी गुलाबा? एकशे वीस रुपये किलो. आणि हे सगळे
सौ रुपये किलो है. उधर आगे अस्सी वाला भी है.
इकडे ऐंशी वाले, ऐंशी, शंभर आणि एकशे वीस असे रेट आहे तिथे. हे बघ, हे चाळीस रुपये किलो इकडे भे- भेटला मला गोंडा. <laughs> फिरून फिरून मार्केट. हा ऐंशी रुपये किलो आहे, सत्तरने मिळतोय. आणि तो पण हा ऐंशी रुपयेच किलोचा आहे. भाव आज मार्केट पूर्ण टाईट आहे.
सरला हवा का?
ठीक आहे. सायली आहे का?
जुई जुई.
जुई. अच्छा, मस्त वास येते. कशी आहे?
दो सौ रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. आणि मोगरा? दोनशे रुपये किलो मोगरा आहे. पण हे बर्फ का है क्या? बर्फ का खराब होता है ना लेकिन. दोनशे रुपये किलो.
दोन दिवस राहील, जास्त दिवस राहणार कारण बर्फातली फुलं आहेत ही. कशी ती फुलं? तीस रुपये पाव. माझे आवडता गुलाब कैसा आहे?
एक सौ चालीस का किलो,
एकशे चाळीस रुपये किलो.
पचास का पाव है.
अरे बाबा,
बोल डोकरी.
कसं आहे कोंडा? अस्सी रुपये किलो आहे. इकडे पण इकडे भेटली मला चाळीस रुपये किलोनी फुलं. इकडे तीस रुपये किलोने भेटलं. सॉरी गोंडा दोन किलो घेते तीस रुपये साठ रुपयाचे. हे कैसा पॅकेट? कितना एक किलो है क्या? कितना टाइम रहेगा ये? एक हफ्ता रहेगा. छोटा गुलाब आहे पण याचा हार खूप छान होतो, मला आवडतो गुलाब म्हणून मी घेतले. एक किलो घेते फुलं. हा एक किलो करो. इकडे चाळीस रुपये किलो भेटली. थोडी ओली आहे पण फॅन खाली जर सुकवली तर सुकेल. बाकी ठिकाणी दोनशे दीडशे रुपये असा भाव चालू आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे भाव असतात. <laughs> बोलो, आपका नाम क्या है? नाम क्या है आपका?
दुकान का नाम Prathamesh flower stall. Prathamesh flower stall.
Prathamesh flower store हा दुकानाचं नाव आहे. इकडे येऊन फुलं घ्या, स्वस्त मस्त मिळतात इकडे. अं, मी पण आता फुलं घेतली पन्नास रुपयाची एक किलो शेवंती आहे, डझन आहेत. आणि हे पन्नासला तीन आहेत. हे किती दिवस टिकतील हे?
तुमच्यावर आहे ना, तुम्ही ठेवणार तसं राहणार. ते मोगरे खराब नाही होणार एकदम ताजे गजरे.
किती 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 दिवस टिकतील?
दोन दिवस, चार दिवस आरामाने, पाच दिवस.
पाच दिवस.
हा,
किती बोलले?
शंभर रुपये डझन लावून देईन, एकशे वीस रुपये डझन विकते.
शंभर रुपये डझन. इकडे बाहेर पण बऱ्याच जणी बसतात पानं वगैरे घेऊन, फळं तिकडे फळं वगैरे पण मिळतात. आणि इथे सगळ्या प्रकारची बघू शकता पानं आहेत, जे जे पूजेसाठी पानं लागतात त्या ती सगळ्या प्रकारची पानं मिळतात इथे, बघू शकता. फुलं पण आहेत जी अं, जास्वंदी वगैरे वगैरे फुलं आहेत तर ती फुलं पण इथे मिळतात, बघू शकता. भरपूर आहेत पानं. सुपारीचं फुल, आणि हे सुपारीचं फळ आहे ना, सुपारी आहे ती ना, हे सुपारीचं फुल आहे आणि हे सुपारी आहेत. कशा वेण्या?
पन्नास बोलते. कितीला देणार ही?
पन्नास रुपयाला. हे मस्त आहेत गजरे. कसा मावशी गजरा हा? साठ रुपयाला. बापरे, महागच आहेत. हा कसे वेणी कशी आहे
वेणी केवढ्याला?
ही? वेणी कितीला आहे? ऐंशी रुपये. आज सगळा भावच जास्त झाला सगळ्याचा. सगळं मार्केट पूर्ण फुल आहे. कसं आहे हा वेणी? इकडे सगळे हार वगैरे मिळतात या गल्लीमध्ये. छान छान हार आहेत. कसे आहेत हार?
ढाई सौ. हारवाले बसलेत हार करत. सगळीकडे हार, इकडे डेकोरेशन पण बनवतात, डा- म्हणजे ओरिजिनल फुलांचे डेकोरेशन पण आहेत आणि असे पण आहेत रेडीमेड डेकोरेशन. आणि इथे ओरिजिनल फुलांचे डेकोरेशन समोर बनवत आहेत. हे बघू शकता, सगळं करून ठेवलं आहे, स्पॉन्ज वगैरे प- स्पंज वगैरे लावून ठेवले. आणि बाकी तर ह्यांना जसं फुलांचं आहे ना, ओरिजिनल फुलांचं आहे ना हे सगळं, सगळे ओरि आ ओरिजिनल फुलांचे सगळे डेकोरेशन आहेत. काय रेटमध्ये असतील?
साडेतीन हजार रुपये से चालू.
साडेतीन हजारपासून चालू आहे. बघू शकता, फक्त इथं फक्त फुलं लावली आहेत ना, जसे आता गणपती येतील त्याप्रमाणे ऑर्डरप्रमाणे इथे सगळे हे बघू शकता. इथे सॅम्पल आहेत, सॅम्पल प्रमाणे इथे सगळे फुलांचे ओरिजिनल फुलांचे डेकोरेशन मिळत आहेत. बघू शकता, साई फ्लोअर म्हणून आहे, भरपूर आहेत डेकोरेशन आतमध्ये. दीडशे रुपये. हार कितीला?
ढाई सौ का
अडीचशे रुपयाला एक हार आहे. कितना दिन टिकेगा ये?
तीन चार दिन चलेगा.
तीन मार्केट कार आहे, तीन चार दिन, तीन ते चार दिवस चालेल इथे.
मार्केट का हार है.
इकडे सगळे मोठे मोठे हार आहेत, बघू शकता, मस्त मस्त फुलं आली.
लेते हैं क्या लोग भी, मतलब जो
कितने के है बंडल?
साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ. और ये?
पाँच सौ.
पाचशे रुपयाला बंडल आहे पूर्ण. हे नकली आहे ना?
फॉर्म फुल है.
फॉर्म फुल. गजरा बघू शकता, पन्नास रुपयाला दहा फूट आहेत. पाच रुपये फूट लावले यांनी गजरा. मस्त आहे. वेण्या कशा द्या?
आपण सांगणार आम्ही थोडं देणार.
हे पण घेते एक.
वीस रुपये.
वीस रुपयाला एक. बघू शकता, मावशीने मला दिले चाळीस रुपयाची अर्धा डझन गजरे दिलेत. मस्त गजरे आहेत. मावशी, टिकतील ना गणपतीपर्यंत?
काय नाही होणार ताई, काय नाही होणार.
मंडळी, तुम्ही पाहिलीच असेल, म- फुलांचे रेट खूप हाय झालेले आहेत, अ, खूप वाढलेले आहेत. ॲक्च्युली फुलं अ, पाऊस पडला त्याच्यामुळे फुलांचे एवढे रेट वाढले नाही तर मागच्या वेळी मी जेव्हा आलेली तेव्हा पण चार दिवस आली, चार दिवस आधीच आलेली मागच्या वर्षी पण, पण त्यावेळी जवळजवळ मला दहा रुपये किलोनी फुलं अ, फुलं मिळालेली. दहा रुपये वीस रुपये या भावाने फुलं अ, फुलं मिळाल मिळाली होती. पण आज खूप जास्त रेट आहेत. अ, पूर्ण मार्केट पालथा घातला त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर कुठे मला जाऊन स्वस्त फुलं अ, फ- स्वस्त मिळाली फुलं. अर्धी फुलं महाग मिळाली, अर्धी स्वस्त मिळाली. ज्याप्रमाणे भेटली त्याप्रमाणे घेतलीत. पण अ, असे रेट आहेत सध्या, रेट खूप हाय आहेत आणि अजून पण रेट वाढणार आहेत बोलतायत, कारण पाऊस पण पडलाय आणि फुलं आता शॉर्टेज झालेत फुलं, त्याच्यामुळे रेट आणखीन हाय होतील. तर मी तर जवळजवळ सात ते आठ फुलं अजून, सात ते आठ काय माहिती पण नाही, सात ते आठ किलो जास्त किलो घेतलीत फुलं. घरी गेल्यानंतर त्याच्यात हार करते. हा माझा फुल मार्केटमधला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.